शाहूवाडी विधानसभा मतदारसंघात मतदान प्रक्रियेसाठी यंत्रणा सज्ज. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शाहूवाडी विधानसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया यशस्वीपणे पार पडण्याबरोबरच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी प्रशासनाने विशेष सतर्कता घेतली आहे. सर्व ठिकाणी प्रशासनाने सतर्कता घेतली असून 343 मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. कुठेही अनुचित प्रकार घडू नये व निर्भयपणे मतदान प्रक्रिया पार पडावी यासाठी शासनाने विशेष खबरदारी घेतली असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी समीर शिंगटे, सहाय्यक निवडणूक अधिकारी रामलिंग चव्हाण यांनी दिली आहे. शाहूवाडी विधानसभा मतदारसंघात 343 मतदान केंद्रावरील मतदान प्रक्रियेसाठी प्रत्येक मतदान केंद्रावर सहा कर्मचारी यानुसार 2058 कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे, तर 130 कर्मचारी राखीव आहेत. मतदान केंद्रांपर्यंत कर्मचारी व मतदान यंत्रणा पोहोच करण्यासाठी 52 ST बस, एक मिनी बस, सेक्टर ऑफिसरसाठी 47 व अन्य 20 गाड्या अशा पद्धतीने वाहतूक व्यवस्था केली आहे. कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहण्यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने 15 अधिकारी, 300 पोलीस कर्मचारी, 358 होमगार्ड यांच्यासह विशेष पोलीस दल यांची देखील नेमणूक करण्यात आली आहे. शाहू हायस्कूल शाहूवाडी येथे सर्व कर्मचाऱ्यांना मतदान साहित्य वितरित करण्यात आले.